महापौर बसेल.
खऱ्या अर्थानं प्रत्येक पक्ष हा त्यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून प्रचारामध्ये उतरलेला आहे. आपण प्रचाराची रणधुमाळी पाहतोय, त्याच्यामुळे प्रत्येकाला आपल्या कार्यकर्त्याला एक आत्मबळ देण्यासाठी, त्याला एक विश्वास देण्यासाठी अशा पद्धतीने प्रत्येकजण आपल्या उमेदवाराचा प्रचार करत असताना या पद्धतीची विधानं करत असतात. पण जनतेच्या हातामध्ये आहे. 15 तारखेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने आपल्याला समजेल की लोकांमधून जाणारे, लोकांसाठी काम करणारे, लोकांसाठी झटणारे नेतृत्व लोकांना हवं असतं, जेणेकरून ग्राउंड लेवलच्या ज्या काही समस्या आहेत त्या सभागृहापर्यंत मांडत असताना त्या सोडवल्या गेल्या पाहिजेत. ती धमक ज्या नेतृत्वामध्ये आहे त्या नेतृत्वाला पाठिंबा ही जनता देते, हे आपण फार जवळून पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या पद्धतीने जनता ही मतदान करेल.
दोन्ही राष्ट्रवादी इकडे एकत्र आल्या, राज्यामध्ये एकत्र असं दिसतील का? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र नांदताना पाहायला मिळतात.
आपण पाहतोय महायुती म्हणून आम्ही राज्यात एकत्र काम करत असताना गेल्या नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या. या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये स्थानिक पातळीवरती जशी परिस्थिती असेल तशा पद्धतीने खऱ्या अर्थाने त्या प्रश्नांना घेऊन ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रत्येक पक्ष आपापल्या सोयीनुसार इतर पक्षांना बरोबर घेऊन निवडणुका लढला आणि हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे आता सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन्ही एकत्र येत असताना आम्हाला या गोष्टीचं समाधान आहे की पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, या सगळ्या भागांमध्ये दोन्ही पक्ष एकत्रपणे लढतात आहेत आणि एकत्रपणे लढत असताना या दोन्ही शहरांचे प्रश्न आहेत ते एकत्र असताना त्यांनी जवळून पाहिले. आदरणीय दादांकडे पिंपरी चिंचवडची धुरा असताना अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास, आशिया खंडातील सर्वाधिक वाढतं शहर म्हणून पिंपरी चिंचवडकडे पाहिलं जातं, पण त्याचा विकास हा महाराष्ट्राच्या जनतेने पाहिले. बारामती पॅटर्न नंतर जर कुठलं नाव घेतलं जात असेल तर ते पिंपरी चिंचवडचं घेतलं जातं आणि म्हणून हा विकास हा जनतेसमोर आहे आणि महाराष्ट्राने पाहिलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितपणाने दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन खऱ्या अर्थानं जनतेच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी काम करते.
ज्या पद्धतीनं दोन्ही युती एकमेकावर टीका करतात, मोठ्या प्रमाणात टीका होताना पाहायला मिळते, याचा काही परिणाम युतीवर होताना पाहायला मिळेल का येत्या काळामध्ये? मोठ्या प्रमाणात टीका होतात दादांकडून असेल किंवा भाजपकडून म्हटलं.
खरं तर राजकारणाच्या या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आरोप प्रत्यारोप हे होत असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं जरी आरोप प्रत्यारोप केले असेल तरी मला असं वाटतं निकालात 16 तारखेला सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला निश्चितपणे. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.